नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, स्वयंपाक चालू आहे बघा. कारलं घातलंय शिजाय, तुम्हाला काही दावलं नाही पण स्वयंपाक चालू आहे नुसती म्हणते. कारलं बघा, हळद मीठ आणि कारलं तेलात शिजू घातलं. या मसाला अजून टाकायचा, ह्याला वापरून घ्यावा म्हणलं आधी. बघा पाणी सुटलंय मुलकाच ह्या. तर वापरलंय जरा जरा, आता ह्यात मसाला टाकायचा, म्हणजे पूर्ण पण नाही शिजू द्यायचं, थोडं हळदी मिठात वापरलं तर मग मसाल्यात पुन्हा शिजाय काय नाही. हे बघा आता जरा उलतान बुडायला लागले त्यात, त्याला बी का लागतंय सारखं. जळान ठेवलंय म्हणतात शिगडीला पूनम ताई जळान घालते का, पण पावसा पाण्याचं लागतंय वा म्हणून ठेवलंय आणि वाळलं जरा नाही तर वर लाईट बीट नसल्यावर लागतंय सारं, गॅसवर बी करून परवाडत नाही. का करायचं मग, सरकारनं तीन गॅस फुकाट दिल्या तर म्हणते मी, पर तीन गॅसात तरी नुसतं स्वयंपाक करून तीन गॅस काय लय गॅस लागते ना आम्हाला, नुसतं गॅसवर स्वयंपाक करायचा म्हणलं का. हे बघा आता ह्यात पुड्या बांधून ठेवल्या ते, हळद आताच काढली भरणी त्या टाकली जराशी हळद. तर ह्यात काही असली धना पावडर आहे, कवाची पावडर आहे त्या उगो ठेवून का करायचं. आजी म्हणते असलं आता दसरा काढताना बघितलं म्हणते पुड्या कशाला ठेवल्या ते टाकून उडव की धना पावडर मध्ये कोथमीर टाकल्याने होतंय म्हणते. मी असलं बाहेरचा आम्ही मसाला वापरत नव्हतो व, तर ही आजी म्हणते मग नास देऊ करून टाकून देते का, म्हणून ह्या काही धना पावडर तेवढी वापरणार आहे मी ह्यातली, मला दुसरं काही पटलं नाही त्यातलं. धन्याची पावडर असते जणू, कोथमिरीचा वास येते की धन्याचा. धन्याची पावडर टाकली, ह्यात मी मसाला ठेवलाय बारीक करून, जिरं खोबरं आणि लसूण ते टाकते आता. वला गार लसणानं मसाला झाला या. देशी लसूण आहे आता लावायचा असतोय घाटात. आता म्हणते ती कोणाच्याच शेत आहे, कोणी कोणी लसूण लावला सांगा कमेंट मध्ये. मला पण लावायचा आहे बघा लसूण, रान एक दोन चार रोप करून घ्यायच्या त्यांच्याकडून आणि लसूण लावायचा आहे बघा आता. घट उठल्या दरवर्षी लावतो, पण ती आजी आमच्या आत्या म्हणते त्या लाव घाटात बघ ह्या वर्षी लाव कसा येतो लसूण. मग बघू म्हणते घाटातच लावावं म्हणते, म्हणते ती घाट जसा फेफारतो का नाही असं मा ह्याच्या आंबाबाईचा मोर्चा उगवतो का नाही तसं लसूण उगवतो म्हणते ती चांगला. मग बघते आता आत्या होत्या तेव्हा तर आमच्या आत्या म्हणायच्या मागास लावलेला चांगला येतो, म्हणून आम्ही मागासच लावत होतो. तर गेल्या वर्षी काय झालं बघा, लसणाची भटीच बिघडली होती, काय लसूण म्हणा असा नाही मरला बघा निम्याला निमा लसूण, त्यातल्या चांगल्या चांगल्या पुड्या हुडकून लावा म्हणते. कुठं एकात तर आणायला मुलकाचं महाग लसूण आहे तर बेण्याला जरी आता आणायचा म्हणलं तरी मुलकाचं महाग आहे लसूण. या काही मसाला टाकला बघा ह्याच्यात मी आता, वापला ह्याच्या अजून एकदा झाकून ठेवते. ही सारखं हलवलं का बी कडू होतं कारलं, चांगला चिरून मिठात धुतलं या चुरून.
शिगडी आपलं चांगलं होतं बघा पटापट पटापट पटापट. आता थोडं चपात्याला पीठ मळायचं. आज सकाळी शाळा होती पोरासनी शनिवारची, शिरा करून दिलता. मग सगळ्यांनी शिराच खाल्ला, भाऊजीने खाल्ला शिर शिरा, नाश्ता झाला त्यांचा, जनावर सोडून घेऊन गेलं ती बी. म्हणलं पुन्हा जेवाय दुपारी बारा वाजता जेवतो म्हणलं, मला आधी शिरा द्या म्हणलं खायला. तूप ही हाय, शिरा हाय, देत नाही केलता पोरासनी. आता म्हणलं रोज करायला हाय अजून कच्चा बी गरा भाजून मग ठेवायचा आणि करायचा मग सकाळी लवकर लवकर. अहो सकाळी बी ही ती ही ती करूस तर टाइम होतोय, पोरांचा आवरूस तर पोरासनी पाठवूस तर लगेचच टाइम, ही पारू आरूस काढूस तर भांडी कुठं धुस तर लगेच दिवस माथ्यावर येतो या. आता किती वाजले बघा, आता साडे नऊ पावणे दहा झाले. आता अजून कालवण होतं या, चपात्याला पीठ म्हणून चपात्या करते. आणि ती आत्या ही चहा पेते ती ती पण जेवत नाही ती लवकर, तरी निदान अकरा वाजते त्या जेवायला. मी बांधून ठेवते तवर. आता काय नाही, आता बघा जरा वापरलं का जरा अजून थोडं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि चटणी टाकायची. चटणी लवकर टाकली का काय शिगडीवर आणि गॅसवर कालवणाला फोडणी दिली म्हणलं का ठसका उठतोय. चुलीवर नव्हतं बघा असं होत. तर करायचं ती चूल बी बघा म्या घरात आणली त्या दिवशी तुम्हाला दावलीच, म्या फुटली चूल. आता दुसरी आणावं म्हणते घरात ठेवायची, ती भिजून फुटते वा, सिमेंटची चूल असते या आणि ती भिजून फुटते या. ती बाहेर एक लिपलेली आहे की चूल, पर त्याला वार धट नाही, इथं एखादा तुकडा टाकडा बी राहिला नाही, त्या बाथरूमाला सगळं गेलं. असं जरा उचलून भिताड घ्यावा म्हणलं तर तिला दगड उभा करावा तरी चुकाट्याचं भ्या वाटतं, त्यात काय बी बसतं पुन्हा. काय एक माणसाला ह्यावी म्हणून म्हणलं आता हाय लाईट बी कावा तर शिगडी हाय चांगली तापते बघा. आणि पाऊस पडलाय का नाही तेव्हापासून लय भारी शिगडी तापते अहो. आणि सब भाकरी तर चटा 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 फुलाव आणि भाकरी होते त्याच्यावर. आणि ती गॅसवर भाकर पचत नाही काय नाही दोडाला. ह्याच्यावर अशी एक भाकर थापून तयार असोस तर एक भाजून तयार आहे ह्याच्यावर भाकरीवर. आणि काय जण म्हणते ते शिगडीवर चहा सुद्धा उकळत नाही. अरे म्हणलं आमच्या भाकरी होत्या त्या. ते पाऊस पडलाय ते पाणी गेलंय हो आरतीला, ताव येतो चांगला. भाजला बघा मसाला ते, त्याला पाणी वापरायचं नाही, बिन पाण्याचं कारलं भारी होतंय. शिजलं कारलं लय बी गिर शिजवून नाही गोड असंच. त्यांना तर लय काढ कारलं आवडतं बघा यांनी खास. आता ह्या वेळेस अर्धा किलो आणलंय कारलं, पाच कारले आली ती लांबडी लांबडी अर्धा किलो. त्यात कुटण चटणी टाकून तेल बी बायचं कमीच वापरलंय मी, तेलकट लय नका म्हणते ती खायला, जरा तेल कमी वापरा म्हणते ती. आणि आम्ही तसं बी तेल लय वापरतच नाही भाज्याच नाही. हे चटणी टाकते, आमच्यात तर एवढी एवढी पोरं सुद्धा आवडीनं खाते ती कारलं. ती वांग्याचं कालवण केलं का रस रस घेते ती, कारलं केलं का द्या म्हणते ती आम्हाला कारलं खायला. आम्ही बारकं होता कारलं खात नव्हतो, कडू लागतंय म्हणायचं. तर आमची पोरं शिकवली बघा कारलं खायला. आता झालंय कारलं. आता हे जरा वापलायला चटणी आणि ते खोबरं नका जरा हिवायला, आता एकदा अजून झाकून ठेवायचं. झालं मग आपलं कारलं तयार. आणि तुम्ही बी सगळीजण या कारलं खायला. चपात्या पण करते आणि बाजरीची भाकरी पण करते मी.
ठसका उठवला सगळा.
ठसका आता चटणी टाकल्यावर ठसका उठतो, आता झाकून ठेवायचं याला. तर आपलं झालेलं आहे कारलं तयार. कसं काय केलं, कसं झालं सांगा कमेंट मध्ये. तुमच्याकडची पद्धत कशी असते ती पण सांगा. काय असं म्हण नका आपण असं म्हणावं तर ह्यांना राग येईल, तर तसं नसतंय. प्रत्येकाची कारलं करण्याची पद्धत वेगवेगळी असते. भरून पण कारलं करते ती, पण आम्हाला असं फोड्या केलेलं कारलं आवडतं म्हणून आम्ही असं करतो. भरून ती वांग भरले आणि पण कारलं करते ती मसाल्यात, ती तेलात वापरते ती, ती भरलेलं वांग केल्यासारखं. आम्ही तसं बी कधीतरी करतो, पण असंच आम्हाला आवडतं जास्त खायला.
पातळ भाजी करत नाही का मग आज?
पातळ भाजी नाही करत मी आता, कारलंच तेवढं.
नुस नुसतं कारल्यावरच का?
हा वांग्याचा रसा आहे रात्रीचा डबाभर, पण ती काय नाही तर मग तुम्हाला पातळ खायचं असं तर हाय ती बटाटी वांगी, मग त्याचं करते रस मग दोन वांगी चिरून. याचा रस्सा मग कारल्याचा रस्सा खाल्ला का काय नाही बघा. हे आपलं असलं लेकरं लय आवडीनं खाते ते तेलात शिजवलेलं.
रस्सा पण चांगला लागतोय कारल्याचा. काढून घे घेऊन थोडा राहिलाच कर.
करू कारल्याचा तुम्ही खाणार का?
हां हां खातोय मी, मायापुरतंच कर.
म्हणजे तुमच्या पुरतच करते, शिजलेलं काढून घेते.
हां, शिजल्या सगळं काढा आणि चार त्यात फोड राहू दे, पातळ रस्सा करा.
बरं, तर ह्यांच्यासाठी थोडंसं कारलं एवढं एवढं ठेवून पळीभर करते बघा आमटी.
मला आपली भाकरी खाय पुरती.
ह्यांनी खात नाही तर म्हणलं का आता, आणि ह्यांना पाताळ नितळ खायला लागतं मेन म्हणजे.
मला पोट भरत खात खायला काय मस्त घट खातो आवडील बरं, पोट भरत नाही माझं किती मी खाल्लं तर.
कसं आहे का पोत आहे तुमचं मग?
अगं पातळ खाया सवय लागली आहे.
आवड ते सुक घ्या, असं घ्या वाटीभर, त्या संग दोन भाकरी खावा.
तसं मग पोटच भरत नाही, काला करून खाल्ल्याशिवाय पोटच भरत नाही.
दूध हाय
दूध नाही आता, दूध नाही शकत, थोडं खायतो की.
का? दूध खाल्लेलं सुटतंय बी.
हम्म.
ते म्हणतात दूध खाय नका, मला म्हणतात दूध खा. त्याचं कसं असतं, ह्यांच्या इतकंच मी बी खाती वा, पण एखाद्या शरीरच असतं तसं. आता यांनी माझ्याशी कमी जरी खाल्लं तर ह्यांचं शरीर हाय असं राहणार आडव्या हाडाचं. माझं हाय एक शिवडी शरीर उभं, त्यामुळे मी अशीच राहणार. तर चला मित्रांनो, कारला आता हे शिजले सुकं काढतील, ह्यांना करते डब्याडू पाणी. या सगळी जर कुणाला डब्याडू खायचं त्याने बिया, आणि सुकं खायचं त्याने बिया.